नमस्कार मित्रांनो, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. आपण लेखा कोषागार ही जी काही भरती प्रक्रिया राबवली जात आहे त्या भरती प्रक्रियेच्या अनुषंगानं जी परीक्षा घेणार घेतली जाणार आहे त्या परीक्षेच्या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी आजच्या या व्हिडिओच्या सेशनच्या माध्यमातून तुमच्या समोर आलेलो आहे. आल्याबरोबर आपल्या सगळ्या फ्रेंड्सला एकदा लिंक शेअर करून टाका, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची जी काही अपडेटेड माहिती आहे ती तुम्हाला इथं मिळत राहणार आहे. यापूर्वीच्या सेशनच्या माध्यमातून आपण याचा अभ्यासक्रम नेमका काय आहे, परीक्षा पद्धती कशी असेल किंवा त्याबाबत आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि तो सोपा किती प्रमाणामध्ये होऊ शकतो आणि नवीन विषय कोणते ऍड केले गेलेले आहेत याबाबतची माहिती पाहिलेली आहे. आज आपण पाहणार आहोत की या ठिकाणी परीक्षा परीक्षा ही नेमकी कधी होऊन जाईल, परीक्षा पद्धती कशी असेल आणि याच्यामध्ये ग्रुप लेवल टायमर कसं असेल आणि निगेटिव्ह सिस्टीमची पद्धती कोणत्या प्रकारे राबवली जाऊ शकते याबाबतची चर्चा आजच्या या सेशनच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत करणार आहे आणि तुम्हाला याबाबतची ऑथेंटिक माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, पहिला प्रश्न या ठिकाणी जर बघितला तर परीक्षा कधी होईल, त्याच्यानंतर आता आपण पाहूया परीक्षा पद्धती. तर यापूर्वी आपण जर बघितलं तर तुम्ही पाहिलं असेल परीक्षा पद्धती आपण या ठिकाणी पाहिली आहे, मराठी, इंग्लिश, सामान्य बौद्धिक चाचण्या असं या पद्धतीने हे चार विषय इथं मेन्शन केलेले आहेत. त्यांचा दर्जा जर बघितला मराठी इंग्लिशचा आहे बारावी पर्यंतचा आणि बाकी जीके आणि बौद्धिक चाचणी हे जर बघितले तर पदवी लेवल या ठिकाणी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून इथं प्रत्येक विषयाला पंचवीस प्रश्न इथं वेटेज आहे, प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क म्हणजे प्रत्येक विषयाला पन्नास मार्क असे दोनशे मार्क आणि शंभर प्रश्न अशा पद्धतीची या ठिकाणी परीक्षा असणार आहे. आता कालही सांगितलं की इथं जर बघितलं बौद्धिक चाचणी, बौद्धिक चाचणी म्हटल्यानंतर आपल्याला वाटतं की फक्त बुद्धिमत्ता विचारली जाऊ शकते का, तर अशा प्रकारे हे होणार नाही, कारण त्यांनी इथं दिलेले बघा इथं सामान्य ज्ञान व अंकगणित या विषयाची परीक्षा मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेतून घेण्यात येईल. इथं माध्यम त्यांनी सांगितलंय, पण या ठिकाणी त्यांनी काय केलंय, अंकगणित या शब्दाचा उच्चार केलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचंय. आणि या अनुषंगाने मग बौद्धिक चाचणी बरोबर म्हणजे बुद्धिमत्ता सुद्धा विचारली जाणार आहे, म्हणजे रिझनिंग सुद्धा तुम्हाला विचारलं जाणार आहे आणि त्याच बरोबरीनं या ठिकाणी अंकगणित सुद्धा तुम्हाला या परीक्षेमध्ये विचारलं जाणार आहे. आता डिस्क्रिप्ट विश्लेषित स्वरूपाचा अभ्यासक्रम तर दिलेलाच आहे, ज्यामध्ये सांख्यिकी वगैरे वगैरे मेन्शन केलेले. यापूर्वी आपण तो व्हिडिओ टाकलाय, तो एकदा बघून घ्या आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती मिळूनच जाईल, बरोबर. आता बघा की ही परीक्षा पद्धती याच्यामध्ये आपण यापूर्वी जर बघितलं, यापूर्वीच्या परीक्षांमध्ये त्यांनी काय केलंय तर ग्रुप लेवल टायमर, ठीक आहे, टायमर हे दिलेलं आहे. म्हणजे अचानकपणे त्यांनी परीक्षा पद्धतीमध्ये बदल केला आणि ग्रुप लेवल टायमर या ठिकाणी काय केलं त्यांनी आणलेलं होतं. आता लक्षात घ्या की ही जी काही नवीन परीक्षा पद्धती येणार आहे त्यामध्ये tcs न इथून इथून माग समाज कल्याण विभागासाठी असेल, आयसीडीएस अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या मुख्य सेविका परीक्षेसाठी सुद्धा ही ग्रुप लेवल टायमर आणलेली आहे. याच्यामध्ये काय केलं जाणार आहे, तुमचे चार ग्रुप केले जातील. ठीक आहे, कशाचे, तर त्या शंभर प्रश्नांचे या ठिकाणी काय केले जातील तर चार ग्रुप केले जातील, बरोबर. आणि प्रत्येक ग्रुपमध्ये पंचवीस प्रश्न असणार आहेत. ठीक आहे, आता एकूण परीक्षेचा कालावधी किती आहे तर एकशे वीस मिनिट आहे. ठीक आहे, एकशे वीस मिनिट म्हणजे काय रे तर दोन तास. ठीक आहे, दोन तास. आता दोन तासाचं डिवायडेशन आपल्याला जर करायचं असेल तर काय करावं लागेल, चार भागामध्ये करायचं म्हणजे तीस मिनिट, तीस मिनिटाचा म्हणजे लक्षात ठेवायचंय की पंचवीस प्रश्न तीस मिनिट अशा प्रकारच्या या ठिकाणी चार विभागामध्ये हे शंभर प्रश्न विभागले जातील आणि एकशे वीस मिनिटाचा जो कालावधी आहे तो सुद्धा चार विभागामध्ये म्हणजे तीस मिनिट या ठिकाणी एका टाइम एका ग्रुपसाठी दिले जाणार असतील अशा प्रकारची. कारण इथून मागे जर बघितलं सगळ्याच परीक्षांसाठी हे केले गेलेले आणि tcs इथून पुढे सगळ्या परीक्षांसाठी ते करणार आहेच. ठीक आहे, हे झालं या पद्धतीने म्हणजे पंचवीस पंचवीस प्रश्न पंचवीस प्रश्न तीस मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचे तर ठीक आहे, ते कंप्लीट झाल्याशिवाय तुम्हाला दुसऱ्या ग्रुपकडे जाता येणार नाही, बरोबर, अशा पद्धतीचे. आणि निगेटिव्ह सिस्टीम जर बघितली, आता निगेटिव्ह सिस्टीम पॉइंट फाईव्ह ठीक आहे मार्क्सची आहे. ठीक आहे, पॉइंट फाईव्ह मार्क्स म्हणजे कसे येतात तर लक्षात ठेवा, एक प्रश्न तर दोन मार्क आहेत, बरोबर, दोन मार्क. आता त्यांनी काय सांगितलं होतं म्हणजे यापूर्वीच्या Exam मध्ये एका चुकीसाठी म्हणजे एक प्रश्न जर चुकला तर तुमचे अर्धा मार्क कटणार आहे. म्हणजेच काय तर एका प्रश्नाला दोन मार्क आहेत तर या ठिकाणी दोन मार्कापैकी अर्धा मार्क कटेल. म्हणजे निगेटिव्ह सिस्टीम कशी असणार आहे, वन फोर्थ असणार आहे. हे प्रामुख्याने मग जे ऍज it is Mpsc प्रमाणे यांनी या ठिकाणी काय केले, निगेटिव्ह सिस्टीम लागू केली आणि हीच पद्धत पुढे सुद्धा काय केली जाऊ शकते, लागू केली जाऊ शकते. मग आता लक्षात घ्या, परीक्षेचा कालावधी, परीक्षा कधी होऊ शकते हा महत्वाचा प्रश्न आहे. परीक्षा कधी होईल? आता मागच्या जर आपण परीक्षांचा या ठिकाणी एकंदरीत कालावधी बघितला तर बघा आयसीडीएस ची जी काही म्हणजे जाहिरात आहे ती साधारणतः तीन नोव्हेंबर मध्ये, तीन नोव्हेंबरला त्याची लास्ट डेट Exam फॉर्म भरण्याची. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला आणि त्यांनी फेब्रुवारीच्या एंडिंगला त्या परीक्षेचं आयोजन केलं होतं. बघा बघा या ठिकाणी नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी चौथ्या महिन्यामध्ये परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. आता रिसेंटली फेब्रुवारीमध्ये यांची फॉर्म भरण्याची प्रक्रिया कंप्लीट झालेली आहे, बरोबर. मग आता मार्च, एप्रिल, मे, बरोबर, लक्षात ठेवा मेच्या एंडिंगला तुमची Exam या ठिकाणी आयोजित केली जाऊ शकते लेखा आणि कोषागारे विभागाची. लक्षात घ्या बरं का, पुन्हा एकदा सांगतो, मे एंडिंगला परीक्षेचं आयोजन केलं जाऊ शकतं. जर मे एंडिंगला परीक्षेचं आयोजन त्यांना करता आलं नाही, पुढे जर गेलं तर लक्षात ठेवा जून ते ऑगस्ट tcs जे आहे ना, tcs ही आर आर बीच्या ग्रुप डी ग्रुप डीच्या परीक्षामध्ये व्यस्त असणार आहे. त्यांना या कालावधीमध्ये tcs ला इतर परीक्षांचं आयोजन करता येणार नाही. जर झाली तर याच कालावधीमध्ये, आणि शंभर टक्के गॅरंटी देतो की याच कालावधीमध्ये परीक्षेचं आयोजन केलं जाईल. हे तुम्हाला सांगतो की याच्या नंतर मग हा खूप मोठा कालावधी जाऊ शकतो, त्यामुळं या कालावधीपेक्षा याच कालावधीमध्ये त्यांनी या ठिकाणी परीक्षेचं आयोजन करण्याचं निश्चित केल्याची इथं आपल्याला अंदाज बांधता येऊ शकतो. याच्या नंतर जर करायचं म्हटलं ऑगस्टच्या नंतर मग डायरेक्टली सप्टेंबरकडे ती जाऊ शकते आणि एवढा कालावधी या ठिकाणी जाणार नाही असं माझं मत आहे. काहीही या ठिकाणी होऊ शकतं, बरोबर. तर आपण कन्सिडर करून चालायचं की आपल्याकडे कोण किती आहे, तर लक्षात ठेवा मार्च, एप्रिल, मे, बरोबर, तीन महिने आहेत आणि तीन महिने आपल्याला डोळ्यासमोर ठेवून लेखा आणि कोषागारे विभागाची जी काही भरती प्रक्रिया आहे त्याची तयारी करायची आहे. आणि याच्यासाठी आपण या ठिकाणी ही बॅच लॉन्च करतो आहोत, lekha koshagar भरती ऑनलाईन बॅच. ज्यांना जॉईन करायची असेल फक्त नऊशे नव्याण्णव रुपये एवढी याची फीज असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. यांना या ठिकाणी हे लक्षात घ्यायचंय. याच्यामध्ये सगळे विषय मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके. तुम्हाला जीकेचा अभ्यासक्रम तर पूर्णपणे डिटेलमध्ये आपण सांगितलेला आहे, मराठीचा सांगितला, इंग्लिशचा सांगितला, डिटेलमध्ये पूर्णपणे माहिती दिलेली आहे, बरोबर. सो लक्षात घ्या की या प्रकारची बॅच आपली सुरू होते आहे. ज्यांना जॉईन करायची त्यांनी शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन अकरा या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नंबर दिलेला आहे आणि त्याच्या बरोबरीनं स्क्रोलिंग पट्टीवरती सुद्धा खाली नंबर फिरतो आहे, तिथून तुम्ही घेऊन तुम्ही कॉल करू शकता. हा नंबर आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आणि कॉल करू शकता. चालेल, तर आजच्या या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी थांबूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन माहितीसह, अपडेटेड माहितीसह. Thank you, thank you so much, thank you so much.